आज जे भांडणं होत आहेत, मला सांगायची गरज अशी आहे की आज जे भांडणं होत आहे की कुणीही उठायचं एससीमध्ये आम्हाला घ्या, कुणी उठायचं ओबीसीमध्ये आम्हाला घ्या, असे जे भानगड झाले तर हे भानगड त्यावेळेस झाल्या नसत्या.
Yes, yes, बरोबर आहे.
समाजाच्या माध्यमातून स्वतंत्र मतदारसंघ बाबासाहेबांची जी दूरदृष्टी होती हे आज झालं असतं तर हे उपोषणाला असं बसायची गरज पडली नसती.
येस.
आणि
राष्ट्रप्रेमी राष्ट्रवादी राष्ट्र मुस्लिम संघटनेचे नेते मकबूल वलांडीकर या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांची या संदर्भात नेमकी काय भूमिका आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ. मुस्लिम ओबीसी संघटनेचे ते नेते आहेत.
या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून आम्ही लक्ष्मण हाके साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचा कारण असं, त्यावेळेस अभ्यास करून त्यांनी आरक्षण दिलं आणि त्यावेळेस बऱ्याच अशा अडचणीमधून बाबासाहेबांना जावं लागलं. बाबासाहेबांची मागणी होती की स्वतंत्र मतदारसंघ भेटला पाहिजे, कारण समाज कुणाचा लाचार व्हाता कामा नये. एका पक्षाच्या माध्यमातून ज्या समाजाचा माणूस थांबला तर तो पार्लमेंटमध्ये जाऊन समाजाच्या व्यथा मांडू शकत नाही आणि मांडायचा प्रयत्न केला तर त्या पक्षाचे प्रमुख काय म्हणतील की तुम्ही आमच्या चिन्हावर निवडून आलाय, तुम्ही साऱ्या माणसाच्या मताने निवडून आलाय, म्हणून तुम्हाला एका समाजाची बाजू घेता येत नाही असं म्हणतील. म्हणून मला माझ्या समाजाला किंवा बहुजन समाजाला स्वतंत्र मतदारसंघ द्या, हे आपल्या आपल्या समाजाच्या माध्यमातून निवडून जातील आणि आपले जे म्हणणे आहेत ते निर्भीडपणे तिथं मांडतील आणि समाजाला न्याय मिळवून देतील, अशी बाबासाहेबांची भूमिका होती. पण ह्या भूमिकेला आदरणीय महात्मा गांधी साहेबांनी मान्य केला नाही आणि परिणामी उपोषणाला बसले आणि इतकं उपोषण केलं त्यांनी एकवीस दिवसाचं आणि शेवटी बाबासाहेबांना खंत व्यक्त करावी लागली की बापू परणांती उपोषण करत आहात, मला एवढं वाटलं नव्हतं, पण मी माझ्या समाजाचा घात करून मी आज तुमच्या बोलणेला येत आहे. म्हणून बाबासाहेबांनी ते खंत व्यक्त करून तिथं तो त्यांचा उपोषण संपवलं आणि मग त्याच्यानंतर मग राखीव जाग्याची तरतूद झाली.
या राखीव जागाची तरतूद काय?
तर आज जे भांडणं होत आहेत, मला सांगायची गरज अशी आहे की आज जे भांडणं होत आहे की कुणीही उठायचं एससीमध्ये आम्हाला घ्या, कुणी उठायचं ओबीसीमध्ये आम्हाला घ्या, असे जे भानगड झाले तर हे भानगड त्यावेळेस झाल्या नसत्या.
येस, येस, बरोबर आहे.
समाजाच्या माध्यमातून स्वतंत्र मतदारसंघ बाबासाहेबांची जी दूरदृष्टी होती.
Yes.
हे आज झालं असतं तर हे उपोषणाला असं बसायची गरज पडली नसती. आणि म्हणून बाबासाहेब ते दिले असते तर किमान महाराष्ट्रामध्ये दोन तर खासदार मुस्लिमांचे झाले असते किंवा विदर्भ हे कर्नाटकमध्ये झाले असते. आणि ते न झाल्यामुळं मुस्लिमावरही अन्याय होत आहे, बहुजन समाजावर अन्याय होत आहे. आणि एस सीमधला जो खासदार निवडून जातो तो ज्या ज्या पक्षाचीच बाजू घेतो, समाजाची बाजू घेत नाही. हे जरा दुःखाचं झालेलं आहे. म्हणून पुढल्या काळामध्ये हे आरक्षण न मागता स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मागणी केली पाहिजे, हेच मला वाटतंय.
Correct. Yes, yes.
म्हणून बाबासाहेबांच्या त्या धोरणाला आज मी पाठिंबा देतो आणि मी.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक जे दूरदृष्टी दाखवली होती येणाऱ्या कालखंडामध्ये स्वतंत्र मतदारसंघाची मागणी करून, परंतु महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्यासाठी जेवढं आंदोलन केलं नाही त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन इथल्या गरिबाचे इथल्या गरिबाचे म्हणल्यास अस्पृश्याचे, इथल्या मायनॉरिटीचे हक्क मारण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं आणि राखीव जागाची तरतूद केली. आणि त्या राखीव जागामधून एक सर्वसामान्याची किंवा त्या त्या समाजाची भूमिका संसदेत मांडायला पाहिजे होती किंवा विधिमंडळात मांडायची, ती मांडली जात नाही आणि त्यामुळेच असे अनेक प्रसंग या ठिकाणी निर्माण होतात. हीच या सरांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत भावना.